आज एका बिल्डिंगला आलो आहे, तिथून मोस्टली सगळ्यांचं नेट चालतं. सगळ्यांचं म्हणजे अख्ख्या सिटीचं. आलो वरती. Look at that. बघा काय असा प्रकार आहे. मोस्टली इथे ढग आहे, त्याच्यामुळं इथून चालतं सगळं काही. आणि ही आपली माणसं इथे कामं करतात. आता आपण इकडे जाऊ. कोणाचं आहे? तुटून बांगला आहे. हा एक तुटलाय, हा एक तुटलाय. सिंगल फायबर, ठीक आहे, सिंगल फायबर. काय नाही माहिती.
3 नंबर 3.
सर नेहमीप्रमाणे आता काय करतायत?
आज या ठिकाणी
आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी बरेच वर्षापासून जो फायबरचा बॉक्स होता तो चेंज नव्हता केला, त्याच्यावर काम नव्हतं केलं, तो सडून गेला होता पूर्ण.
फायबरचा गटर संमेलनचा बॉक्स आणि पूर्ण फायबर आता
तर सडल्यामुळे आता ते हे बघा, हे इथे असं गंजलेलं आहे,
कसा सडला ते दाखवा जरा. हे पॉईंट सडले, तिकडे दाखवा.
हे इथे
हे इथे गंजलेलं आहे. आता काही दिवसात तुटेल, हे पण तुटेल, हे तुटलेले आहे.
म्हणजे ऑलमोस्ट तुटलेलंच आहे, त्याच्यामुळे फ्रेश करायचं. आता काय फ्रेश करणार ते दाखवा जरा.
आता हे जो सगळा जंजाल आहे तो आता ट्रेस करतो एक एक कुठे गेली, काय गेली. त्याच्यानंतर आता ते परत रिफ्रेश नवीन डबा लावून त्याच्यावरती नवीन डबा कुठे ठेवला आहे?
डबा तर दाखवा, कशात लावणार आहेत?
हा इकडे माझ्या इकडे
हां लो,
हा नाही रे, तो तिथे. <laughs>
हा बघा, आता हा नवा कोरा डबा आहे.
हा जो डबा आहे या डब्यामध्ये एंटर करून त्याच्यात मग प्लाईस करून मग सगळं परत आहे तसं करणार.
ॲज it is करणार.
चला मग आता बघू फास्ट फॉरवर्डमध्ये बघू नंतर.
आता आपण थोड्या वेळाने परत बघू.
जंक्शन आहे बिल्डिंगच्या टाकीवरती, पाण्याच्या टाकीवरती फायबरचं जंक्शन आहे. त्याच्यामुळे आपली कुठली फायबर आहे ते असं कधीच सांगता येणार नाही. एवढा गुलगच्चा झालेला आहे. आणि तिथे.
हे काय काल मी चालू केला होता, पाऊस होता, आता ऊन आहे, आता करायला घेतलंय म्हणून कट केले वायर सगळ्यांच्या.
हा डबा असा असेंबल करतात सर, करतायत, असेंबल करतायत ना?
हो.
थांब ना, हे होईल ना, कारण ह्याच्यामुळेच ते होत होतं, तर हा डबा चेंज करून टाकतो.
डाव्या हाताने करा ना सर, उजव्या हाताने नका ना करू. एक एक स्क्रू फक्त, एक स्क्रू फक्त, म्हणजे दाखवू काय करतो ते.
चल,
शेवटी तेच झालं ना.
बंद चालू इश्यू हा इथूनच होता, या मेन डब्यातून.
कुठून हात थोडं स्क्रू टाईट कर आणि हात काढ.
लेफ्टने होत नाही यार मला.
तू राईटनेच कर, स्क्रू थोडासा टाईट कर आणि डायरेक्ट हात काढ दुसरा, कळलं ना? बस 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 बस, दुसरा पण लाव.
4, 5, 6.
ते हे वरचे आहेत ना, ते कोटिंग ते तोडून दे वाटतं.
ऑरेंज शॉर्ट आहे, चालेल का?
ऑरेंजपर्यंत तोडून टाक.
ऑरेंज करून तोडून टाक, जास्त नसेल याच्यात. ते हे वरचं तोड ना, ते स्ट्रेंथ नाही तोड, ते होते
एकामध्ये येते स्टड स्टड.
स्ट्रेंथ,
FOC.
Strength member बोलतात त्याला, स्टड्स लवड्या ऑप्टिकल लँग्वेज मध्ये
तू रेकॉर्डिंग करतोय का?
त्याला स्ट्रेंथनिंग मेंबर बोलतात, शॉर्ट फॉर्म त्याला स्टड करून टाका. तो दिसतोय असा नजारा सुधागडचा, मोहन पंपच्या मागे.
दागड
हा
सुधागड नाही तो,
मलंगगड,
मलंगगड त्याच्या पुढे. ए
तो तारा काय तो
हां,
अजिंक्यतारा,
नाही, ते कुठला ते तारा तुमच्या त्या फार्म हाऊस कडे जाताना तो जात कुठला किल्ला तो?
अजिंक्यतारा हॉटेल आहे. तारा किनारा, अरे महाराजांचा तो रुपेरी चंदेरी.
तो किल्ला रे चंदेरी.
चंदेरी, चंदेरी जावा तिकडं, वागणे इकडं आली, तो हा इकडं आला बघ.
हा पनवेल आला ना, ज्याच्या पुढे पनवेल आहे.
ठीक आहे, पुढं ट्रेकिंगला गेले.
बरोबर.
हा या सगळ्याचा पॉईंट मग आता आम्ही मेन वर्क जो असतो फायबर टर्मिनेशन बॉक्समध्ये स्प्लायसिंग करून राउटिंग करणं, हे काम आता थोड्या वेळात आम्ही सुरू करतोय.
आज या ठिकाणी
कोरचं प्रिपरेशन झालेलं आहे.
2 नंबरच्या
आता 2 नंबरच्या फायबरमध्ये ऑरेंज,
नॉर्मली प्लाईस करणार आहेत.
येस,
मराठीत काय बोलतात माहीत नाही मला. यांना माहीत नाही.
2 फायबर एकमेकांना जॉईंट करणं,
नाही, स्प्लायसिंगचा मराठीत अर्थ काय रे? राकेशला माहिती असेल.
2 fibre
core जोडणी.
glass,
हा,
एक आमचा मेंबर खाली बसला आहे, त्याला कामं लावतील म्हणून तो वरच येत नाही आहे.
orange blue green, उसी का नाम है विशाल.
त्याची फाटते.
का नाही येते काय कळत नाही मला.
तर मामाच्या पोरीशी भिडलाय तो.
ब्लू झाली.
ग्रीन, ग्रीन घे.
याच्यामध्ये ना या अशा कलर्स असतात. ओके, कलर एखादा कलर ब्लाइंड असेल तर कामच करू नाही शकत.
कलर्स कोड. पिंक आणि ब्राऊन.
आपल्याकडे होते तसे.
कोण?
भडकमकर.
भडकमकर कलर ब्लाइंड होता?
हा, त्यांना एक दोन कलर होते ना, ते कळायचेच नाही.
कन्फ्युज. स्लेटचा ब्राऊन करायचे, ब्राऊनचा स्लेट.
हा,
<laughs> पिंक आणि ब्राऊन.
पिंक आणि
ब्राऊन.